नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी.
अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वे येथे येत्या 2 डिसेंबरला होऊ घातलेल्या नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणूक 2025 च्या निमित्ताने काँग्रेस पक्षाने नुकतेच आपल्या प्रचार मोहिमेला शहरातील संताबाई यादव नगरमध्ये असलेल्या श्री गजानन महाराज मंदिरामध्ये नारळ फोडून सुरुवात केली. यावेळी युवक काँग्रेसचे नेते परीक्षित जगताप यांच्यासह माजी नगराध्यक्ष शिट्टू उर्फ निलेश सूर्यवंशी तसेच काँग्रेसच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ पूनम सूर्यवंशी, सारंग देशमुख, कुमारी दीक्षा वानखेडे, प्रदीप मेश्राम, पूनम कोकाटे, महानंदा देशमुख, सतीश देशमुख, प्रफुल्ल कोकाटे तसेच दहाही प्रभागातील उमेदवारासह काँग्रेसचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. प्रचार मोहिमेच्या निमित्ताने माजी नगराध्यक्ष शिट्टू उर्फ निलेश सूर्यवंशी यांनी आपल्या कार्यकाळात केलेल्या अनेक विकास कामे, कोरोना काळात केलेली जनसेवा, 2018मध्ये शहरावर ओढवलेले जलसंकट अशा अनेक बिकट परिस्थितीमध्ये त्यांनी केलेली कामे घेऊन ते जनतेसमोर जाऊन मते मागणार आहे, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. सोबतच काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवार सौ पूनम सूर्यवंशी तसेच कुमारी दीक्षा वानखेडे, प्रदीप मेश्राम यांनी देखील प्रभागातील तसेच शहरातील जनतेला काँग्रेसच्या उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून देण्याची विनंती केली आहे. तसेच येणाऱ्या काळात खऱ्या अर्थाने जनसेवा करण्याची संधी देण्यासाठी नम्र आवाहन देखील केले आहे. यावेळी काँग्रेसचे अनेक निष्ठावंत कार्यकर्ते व नेते मंडळीसह प्रभाग क्रमांक 8 सह सर्व प्रभागात ही प्रचार मोहीम राबविली गेली. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, चांदूर रेल्वे, अमरावती.
आज आम्ही संताबाई यादव नगरमधील श्री संत गजानन महाराज मंदिर इथे आज आम्ही प्रचाराचं सर्व उमेदवाराचं प्रचाराचा नारळ फोडला आहे. तरी आज <clears throat> Chandur railway शहरातील येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीमध्ये आमचे सर्व उमेदवार निवडून द्यावे अशी आम्ही सर्व पक्षाच्या वतीने सर्व मतदारांना विनंती करतो. तसेच माझा मागील 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये जो काही आम्ही चांदूर रेल्वे शहरासाठी विकास केला तो असो, कोरोना काळातलं आमचं जे कार्य होतं की आम्ही घरोघरी जाऊन पेशंट दवाखान्यामध्ये नेले, आम्ही प्रत्येक घरोघरी जाऊन फवारणी केली. कोरोना पेशंट निघाला असता आम्ही त्याच्या घरी जाऊन त्याची भेट घेतली, त्याला हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी विनंती केली. त्यानंतर 2018मध्ये अतिशय चांदूर रेल्वे शहरात दुष्काळाचं वातावरण होतं आणि पूर्ण हे चांदूर रेल्वे शहराला माहीत आहे, पण त्या त्या गोष्टीचा आम्ही सामना करून चांदूर रेल्वे शहराला कोणताही त्रास होऊ दिला नाही. त्यानंतर चांदूर रेल्वेच्या विकासाबाबतीत म्हटलं तर संताबाई यादवनगरमधील रोड, महालक्ष्मीनगरमधील नाल्या, धनराजनगरमध्ये रोड, मारवाडी लाईनमध्ये रोड, भगवान चौक येथे रोड आणि एक सुंदर अशी चांदूर रेल्वे शहरामध्ये अशी एक अभ्यासिका, आधुनिक अभ्यासिका चांदूर रेल्वे शहरामध्ये माझ्या कार्यकाळामध्ये झाली. असे बरेचसे असे विकास कामं आहे. तरी या विकास कामातून आम्हाला जनता न्याय देईल व आम्ही लोकांपर्यंत पोचण्याचा प्रयत्न करत आहे. त्या अनुषंगाने, या विकास कामाच्या अनुषंगाने किंवा पाणी टंचाई असो, कोरोनाचा काळ असो, या काळामध्ये सातत्याने आम्ही काँग्रेस अग्रेसर राहिलो आणि प्रत्येक लोकांना आम्ही मदत केली. तरी मी सर्व जनतेला विनंती करतो की यावेळेससुद्धा काँग्रेस पक्षाच्या सर्व उमेदवाराला भरघोस मतांनी निवडून द्यावे अशी मी शहर काँग्रेस कमिटी व तालुका काँग्रेस कमिटीतर्फे विनंती करतो.
तसे पूनमताई उभे आहे, पण एकीकडे शहरामध्ये चर्चा आहे, एकीकडे धनशक्ती आणि दुसरीकडे जनशक्ती, कसं बघा?
नाही, आम्ही तर जनशक्ती आहोत, कारण आम्ही एक ग्राउंड लेवलवर नेहमी सातत्याने काम करतोय, सातत्याने लोकांच्या संपर्कात आहे. सातत्याने कोणी जरी फोन केला तर आम्ही सातत्याने त्याच्यासाठी 10 मिनिटात 5 मिनिटात कुठेही उपलब्ध आहे. आणि आमची धनशक्ती आणि जनशक्तीची लढाई जरी असेल पण आम्ही जनशक्तीसोबत राहू आणि जनशक्ती आमच्यासोबत आहे.
काय विजन राहील शहरामध्ये नवीन? तसं तुम्ही 5 वर्षापूर्वी, यापूर्वी तर तुम्ही नगराध्यक्ष म्हणून होते, आज तुमची पत्नी पूनमताई आहे, काय सांगा?
विजन, विकास, आरोग्य, स्वच्छता, पाणी. आणि आज तुम्हाला माहीत आहे की मधल्या काळात 2 वर्षा पहिले विधानसभेच्या वेळेस एक पाणीपुरवठा योजना मंजूर करण्यात आली होती, परंतु तिचं अद्यापपर्यंत कोणतंही काम सुरू नाही आहे. कारण फक्त इलेक्शन आलं की चांदूर रेल्वेमध्ये रोड खराब करून ठेवते, पाईप टाकून ठेवते आणि इलेक्शन झालं की काम बंद करते. तुम्ही पहा ना, 2 वर्षापासून सरकारची आहे नाही, 2 वर्षापासून ते पाईपलाईनचं काम अजूनपर्यंत कोणत्या स्तरावर आहे तर तुम्हीच पहा ना, त्याची तुम्ही हे घ्या ना, सर्वे करा ना तुम्ही पत्रकार या नात्यानं MB न्यूजनं की कोणत्या स्तरावर आहे ते काम म्हणून
म्हणजे सरकार आणि शहरातली काही रोड आहे म्हणजे अद्यापर्यंत काही दिवसात म्हणजे
पाहून घ्या. प्रशासकाचा काळ 4 वर्षापासून आहे. प्रशासकाच्या काळात तो रोड खराब झाला आणि तो रोड नगरपालिकेला हँडओव्हर नाही आहे. तो रोड रेल्वे स्टेशनपासून ते जुन्या बसस्टॉपपर्यंत हा रोड PWDला आहे, सार्वजनिक बांधकाम विभागाला आहे हा, आणि तो रोड नगरपालिकेला हँडओव्हर नाही आहे. आणि 4 वर्षापासून प्रशासक आहे, सदर इथे आमदार आहेत, त्यांनी या गोष्टीवर हे करायला पाहिजे, अंमलबजावणी करायला पाहिजे. आम्ही तर ते नाली पण सांगितली होती की जे महारुद्र आणि महालक्ष्मीत पाणी जाते ते फॉरेस्ट ऑफिसपासून नाली बांधावा, आम्ही त्याची मागणी केली आहे.
शहरातील एकमेव क्रीडा संकुल आहे, पण त्या क्रीडा संकुलची अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे.
ही क्रीडा संकुल ही नगरपालिकेच्या ताब्यात येत नाही.
अंतर्गत येत नाही माहीत आहे मला, पण गावचं एक तुम्ही एक हे एक
हां, सातत्याने आम्ही तिथे पाठपुरावा केला आहे, सातत्याने आम्ही तिथे जातो, जे जे आमच्याकडून शक्य होते ते ते काम आम्ही आमच्या स्वखर्चातून करून देतो, पण इथचे स्थानिक आमदार हे त्याच्यावर फार दुर्लक्ष करत आहे.
काय राहील मग येणाऱ्या दिवसामध्ये क्रीडा संकुलबद्दल तुमचं काय विरोध राहील?
नाही, क्रीडा संकुलावर आम्ही आमचं जे सरकार बसलं तर आम्ही क्रीडा संकुलावर आमच्या नगरपालिकेच्या वतीने नाही पण आमच्या स्वखर्चाने आम्ही तिथे काही ना काही मदत करूच क्रीडा संकुलाला, जेणेकरून लोकांना त्रास होणार नाही.
यापूर्वी तुमचं सरकार होतं, तुम्ही त्यावेळेस मदत केली होती.
केली होती, मुरुम टाकून दिला आहे मी तिथे, तिथे गांजरगवत कापून दिला आहे. विचारा नाही तर ते साहेब होते एक, मला त्याचं नाव नाही आठवत आता, बुलढाणा बदली झाली त्यांची. तिथे मी कबड्डीचं ग्राउंड करून दिलं मुलांना, तिथं मुलं खेळतात.
एक वहिनी.
नमस्कार. चांदूर रेल्वेतील सर्व नागरिकांना माझा नम्र विनंती आहे की बहुमताने मला निवडून द्यावे आणि नगर परिषदेतले सगळे मेंबर आमचे काँग्रेस कमिटीमधले त्यांनाही बहुमताने निवडून द्यावे. जसे 5 वर्षापूर्वी सिट्टूदादा सूर्यवंशीला तुम्ही बहुमताने निवडून दिले होते, त्याचप्रमाणे आज मलाही या बहुमताने निवडून द्यावे एवढीच माझी त्यांना नम्र विनंती आहे.
मी दीक्षा सिद्धार्थ वानखडे, प्रभाग क्रमांक 7 अ मधून उभी आहे. तरी मी सर्व नागरिकांना विनंती करते की मला प्रचंड बहुमताने विजयी करा.
हॅलो, नमस्कार.
बोल बोल.
मी प्रदीप मेश्राम, प्रभाग क्रमांक 7मध्ये मी निवडणूकमध्ये उभा आहे. मला जनतेने जनतेची सेवा करण्यासाठी निवडून द्यावे, ही मला एक संधी द्यावी. मी संधीचं सोनं नक्की करेल.
ही होती आजची विशेष बातमी. अशा विशेष बातम्या मिळवण्यासाठी आजच MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्राला लाईक करा, सबस्क्राईब करा. मी मंगेश, धन्यवाद.